नमस्कार मित्रांनो, welcome to Bhausaheb ankita vlogs. आपल्याला टाकी भरायची आता आपण चाललोय सध्या मोटार जोडून चालू करायला. सकाळ सकाळ गेलतो डिपीकडे, दिवा बिवा काढला, पण दाजीला काही हा रो कांदा लावायचा होता, मग त्याच्यामुळे त्यांना रोप उपटायसाठी रोप भिजवायचं होतं. म्हणलं मग जाऊन द्या ते, आता रोप भिजवलं त्यांनी. आता चाललोय आपण आपले गहू पाणी दिले, आंबवणीला नाही आला कारण रानवले इतक्या लवकर आंबवणी देणं पण चुकीचं आहे. गहू काय दिसत नाही आणखीन, काही दिसायला लागला दिसायला लागला उगवायला लागला, पद्धतशीर उगवायला लागलेला आहे गहू, त्यामुळं काळजी करायचं काम नाही. ओके, जावा तिकडे बोरे, चला जातो तिकडे. नमस्कार मित्रांनो, आपल्या जबाबदारी घराची साफसफाई कशामुळे चालली ते तुम्हाला सांगतो. विषय असा आहे की आपल्या आकाचं लगीन जमलंय, तारीख धरलेली, त्याच्यामुळे सगळी गडबड चालू आहे आपली आणि त्याची सगळी जबाबदारी लग्नाची आपल्या होय. अण्णा गेल्यामुळे दुःखातच आहे, पण पर्याय नाही, आल्या त्या गोष्टीला समोर तर जावं लागेल. आणि आज आम्ही आकाची शॉपिंग करायला चाललो लग्नासाठी, साड्या हे घ्यायला. तर तुम्हाला तिथं गेल्यावर दाखवतो काय काय घेते आका, कसं काय होतंय. गरीब परिस्थिती, पण त्यातूनच काय ना काय करावं तर लागणारच आहे आपल्याला ॲडजस्ट करून. चला हा गावा जायची होय. बघा मित्रांनो, बघू शकता अंकिताने तर बांधलं चोर ठेवणे तोंड, आका तिकडे उरकून बसली. निघायचं आता काकीचं बिबिशनचं उरकलं की निघालो, मिरजगावला चाललो आज. बघू तिथं पटली ते नाही तर करतो तसंच. बाय बाय म्हणून आम्ही चाललो कपडे घ्यायला. आलो मित्रांनो मिरजगावमध्ये श्री दत्त श्री गणेश कलेक्शनला. बघू आता कपडे कसे त्या आतमध्ये पटतात का नाही.
काचा पण धरला ना हो.
हा का बघ, तुला कलर कोणता पसंत आहे, तुला कलर जे पाहिजे ते घे.
तशा नाहीत राहत. सर सर आता अशाच येतात आता. तशा एकदम पहिल्या जुन्या कॉटनच्या येत नाहीत साड्या.
हम्म. हम्म. छान आहे ते, राहू दे ते मस्त साडी.
एकदम सॉफ्ट म्हणजे एकदम साध्या सिंपल राहतात.
आरीवर्कचं ब्लाऊज आहे ना,
नाही पण नाही येत आता ते जास्त करून चालत जे चालतंय ना तेच येतं.
त्यामुळे छान दिसते.
आणि थोडंफार कॉटनचं फुगतं बी, असं काही नसतं.
हे बघा तुमच्या मला ह्या साड्यामध्ये हे आवडलं, तुम्हाला जे आवडेल ते बघा.
उलट छान आहे ह्या साड्या.
आता बघा.
नवरीची साडीची चॉईस चांगली बरं का.
मेकअप ते केला ना मग अजून छान दिसत तसं. लग्नाचा लुक वेगळाच असतो नवरीचे शिवल्यावर.
काय करू आपलं काय? हा
ती घ्या, नाही तर मग ती खालची पण छान होती आधी पहिली.
हे का
हा.
आणि त्याच्या मनात बसायला कोणतं काय आणि काकींच्या
बसायला काय झालं तेव्हा ती तुमच्या मनावर चाललं, त्यांना वाटतं तुमच्या मनावर.
हा का तो पसंत केली पाहिजे साडी.
तुला नेसायची का आम्हाला नेसायची होय.
काय ना
घ्या म्हणतात तुम्हाला जे पाहिजे.
म- मला तर हो.
अंकिता कर फायनल.
दोन्हीपैकी सांगा.
अंकिता ऐ
कोणता कलर?
खालची मला कलर फ्रेश वाटतो, तुमच्या मनाने बघ बा. हम्म आता शिक आमचा शालू आणि हळदीची साडी साडी फायनल झाली हा. पटली का नाही काय माहित नाही, नवरी म्हणते तुम्हीच बघा. आता तिकडं वापरायच्यात साड्या घ्यायला जा.
बघ हे.
माझा पण लय काळा येतोय.
नुसता कालवा लावला. मम्मा कुठे? ती मम्मा नाही तुझी? नाही, दुसरंच कोणतरी. कपडे घ्यायचे ना?
मग ती टोपी कुठे पण?
एकदम ओके आलाय.
घातला असं.
आता काय परत थांबूच नको, तू डायरेक्ट घरी जा.
छान आहे.
वापरायसाठीच घ्यायच्यात. थोडा कटीबीट करताय ना का?
जरा ह्याच्यापेक्षा उंची कमी दाखवा ना. उंची कमी दाखवा ह्याच्यापेक्षा. एकटी तरी कमी दाखवा. हम्म छान दिसेल त्यांना.
कमी करून घेताय नाहीच बसलं मग.
कमी करून हा खालून देते टेलर कमी करून. मगाशी पहिल्यांदा हा कलर हे म्हणले की हा हा पण चांगला कलर आहे.
तुम्हाला राखाडी कलर घ्यायचा होता ना, ते मला राखाडी कलर.
राखाडी हा चांगला कलर आहे.
कमी करावं लागेल थोडं.
थोडा खालून टॉप घ्यायचा कमी करून, पॅन्टचं होतं ऍडजस्ट. किती घ्यायची? कोणता कोणता? हा पण चांगला आहे.
कोण?
आणखी दाब बरं एकदम एखादं पण काय अक्कल आहे बघा.
बघा
बघा इथं शॉपिंग चाललेली, हार वगैरे
मग टिळ्यांचा हा आहे पांढरा.
हार समजा अजून दुसरं कोरडा डबा बिबा का द्यायचं का?
काय सेंट घेतल्यात, आणखीन बरंच काय. बिभीषण हसतोय. हा म्हणलं तर तासात जाऊ, आता दिवस गेला आहे.
अजून मेकअपचं काही सामान द्यायचं का?
मी मेहंदीचं मेहंदीचं
तिकडं दुकानदार साहेब अंकिता पुढारपणा करताना.
बॉक्स देऊ का?
बॉक्समध्ये किती बघा.
बारा
परू बाबा इकडे चल.
दहा किंवा बारा
आणि भूक लागली, कोणाचं काही घेणं नाही.
बाराशे. दोन दोन देतो.
दे.
बाराशे ताई आम्ही.
आणि एक एक बसलं बघ.
बघा, दोन पाहिजे, दोन
चार पाच मलाच लागतं.
किती येतात या?
बारा पाऊन असतात.
अजून एक द्या.
अजून काय?
काय पाहिजे? दोन बॉक्स न्यायचं कोणचं?
पुरत नाही पण.
अजून
आणि नीलपेंड.
नीलपेंट या करते घ्या नवरी पुरती आहे का ना?
एखादीच घ्या.
आपण काय लाव.
तुम्ही नका लावू.
हा, आपण आपण उपास धरू ना.
तुम्हाला हलकी पाहिजे का चांगली?
आणि मग ह्यांना चहा पाणी उपास आहे.
एकंदरीत ताकाची शॉपिंग झालेली.
काय ह्यांना उपास, ह्यांना पाहिजे चहा आणि ह्यांनी घेतलं वडापाव.
आणि बघा ह्यांचा कालवा
मग अ, कशाचं काय बाई, आता घरगाव करून आणले दांडे.
लय दमलय. तिथं घालून भेटला मम्मी घागरा बघ परीचा ओढणी येते तिची आजची क्यूट दिसन ना माझी परी. हो बाई आका ती दाखव. ओके बाई, लग्नाचा शेअर ओके तीन हजाराचा वरचा.
चांगलं आहे.
मला काय पारख नाही बाई, मला पारख असतं तर मी नसते गेली. ज्याला लिहायची त्याला पटले म्हणलं आपण डोकंच नाही चालत का, आपण पटत नाही त्यांना.
अरे पण त्याला चार तीनच म्हणतोय, त्याला चार हजार रुपये गेले बघ ना किती ती कसली
गप्प आहे.
त्याच्या मग लग्न चालू इथून त्याला तू काय बोलत तू? जेवढ्या घेतल्या तेवढ्या साड्या काढल्यात मम्मी.
नको चल. केवढ्यात बसला गं
त्या वापरायचे.
है ना?
बाई, एकाच्या आठशे रुपये किंमत आहे, ती हजाराची आणि आठशेची.
हा, असं सांगा की मापा चार हजार मध्ये पाणी डोक्यावरूनच पाणी पडायचं म्हणल्यावर मला कळत.
अहो का की अगं, अडीचशे रुपयाला शेलकट म्हणून.
आणि मग ती ही चमके पैसे घेतले ना.
ओके शालू आहे बाई, पिवळा घेतला तिने.
नऊशे रुपयाचे.
ही हळदीचं का मला नको बसूच बा.
हळदीची हळदीची.
काय म्हणत मी लग्न येऊ केले असते मी नवरी माझ्या आईबापाने घेतलं तर बाहेर गेला पाहिजे.
जड आहे रे.
तुमच्या टायमाला अशी फॅशन नव्हती ना.
आता बघ कस काय दान काय बघा मित्रांनो बघा.
अगं
हो का ही साडी घेतली आकाला लग्नासाठी आणि आकाला ही पटत नव्हती. मीच म्हणलं की मला आवडली.
इथं चुकलं व्हिडिओ कॉल करून दाखवलं.
दाखवतो दाखवतो व्हिडिओ चालू आहे ते.
अशा साड्या निघाल्यात आता.
आपल्या बाबतीत नव्हतं, आपल्याला नाही कळत त्यांची पसंती, त्यासाठी मी गेली नाही.
हम्म.
म्हणजे त्या राधाला नाही घे तुमची पसंती.
अशा साड्या आहेत ह्याच्या.
मुलगाच्या
अगं ह्यांनी तर लय ध्यान केलं बाय, पिल्लांचं केलं, शेंटचं केलं, पिल्पांचं केलं. अगं बाय, तरी ते बाशी
लगेच तिला लावलं. मला तरी काय सुचत नाही मला.
हुशार माणूस का मी बाल साड्या येतो मी हुशार माणसं राईट मला माहित होत.
आलं ते दोन ड्रेस घेतले.
मला कोणी चल सुद्धा नाही म्हणलं बरं का.
नाही ना.
नाही नाही आता ह्यांचा संबंध आता उठल्या आणि सुटल्या, त्यांना लाजा वाटायला पाहिजे तर आहे का कोणी?
हे की अडीच अडीचशे अडीचशे रुपयाला.
मला काय दाखवतं तुला घालायचं म्हणलं, तुला पटले म्हणले मला दाखवूच नको ना.
जड आहे लुगडं जास्त.
हो रे राडा चलो नेऊ बघा.
मला शर्ट शर्ट बघायचं फॅशन.
हम्म
हलका तिच्या मापात.
तो बसलाय बाई तीन हजार आठशे मम्मी
अहो लय बा असे चमक्याचा होता.
म्हणजे चार हजाराचं हे झालं.
शिव शालू बसलाय तीन हजार आठशे रुपयाला.
ड्रेस आहे दोन.
पण अं, ही जड लय होत्या.
ह्याच्यात एक परिचय
परिचय ममडे पीस घेतल्यात पीस का मग त्यांना का
किती
अस्तर दिले त्यांनी.
आजील दाखव की.
पोरताना मला दामध्ये घालू नाही बाबू.
हा, आजील दाखव उद्या न्यायचंय ना.
ह्याला काय करायचं?
हा.
बाप बाप.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बरं, इकडे बघ, फोटो काढू.
फोटो काढू.
पर माझ्या शिवने नो. आता आता गुरं आणाय जावं लागेल. आता आमच्या मागे लय वस्तू, गुरं आणतो. आता लग्नाची तयारी म्हणजे फुल चाललेली. आका एकंदरीत खुश आहे, तिला सगळं घेतलंय, सगळं. गरीब असून हा माघार नाही घ्यायची. शॉपिंग करून आलो मित्रांनो, गुरं बिरं बांधली. बघा, नवरी बाई लगेच स्वयंपाकाच्या तयारीला. संध्याकाळचं नियोजन. डोकं दुखतंय रावलं. ए बस होती माणूस बाहेर गेला. लय खर्च झालाय, आता काय झाला मग कोणाला सांगता.